धामणगावमध्ये बुद्ध पौर्णिमा निमित्त बुद्ध गीत व विविध कार्यक्रमाचे आयोजन. विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक, क्रोधाला प्रेमाने, पापाला सदाचाराने, लोभाला दानाने, असत्याला सत्याने जिंकणारे जगातील पहिले शास्त्रज्ञ, अहिंसेचा प्रणेता, मी मोक्षदाता नसून मार्गदाता आहे हे सांगणारे या धर्तीवरचा सूर्य तथागत महामानव सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त जुना धामणगाव पुष्करणा नगर येथे पंचशील ध्वजारोहण, बुद्ध पहाट व विविध कार्यक्रमाचे आयोजन जीवन बुद्ध विहार येथे करण्यात आले. सर्वप्रथम पंचशील ध्वजारोहण प्रमोद हातेकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सुंदर अशा बुद्ध पहाट, बुद्ध गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. चैताली खडसे, वैशाली नारे, प्रतिभा खंडारे, वंदना दहाट, वंदना इंगळे शंभरकर, पूजा भगत अभ्यंकर, वर्षा भावे, सुचित्रा शेंडे यांनी बुद्धगीत सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डोंगरे दिशा इंगळे यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीकरिता अनिल डोंगरे, सुनील नगराडे, हेमंत लोणारे, गौतम शेंडे, अनिल ओगले, मिलिंद वाहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव निमित्त पुष्करणा नगर जुना धामणगाव अध्यक्ष प्रतिभा खंडारे, उपाध्यक्ष वंदना इंगळे, सचिव प्रतिभा नगराळे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येत परिसरातील व शहरातील हजारो अनुयायी कार्यक्रमाला उपस्थित होते व सर्वांनी एकमेकाला बुद्ध जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. Vidharbha Today News साठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.